असेल तर आपल्याला चांगल्या नेतृत्वाबरोबर जायला लागेल. आपले मुलं मुली हे उच्च शिक्षित करायला लागतील आणि आपले समाजाचे महापुरुषांनी घालून दिलेले आदर्श ह्याच्यावर जर आपण पण चाललो तर निश्चित आपला समाज ह्या जगात राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आज मला हे आनंद होतोय की जागतिक आदिवासी दिवस जगातले 15-20 देशांमध्ये साजरा होतोय. ब्राझीलमध्ये साजरा होतोय, कॅनडामध्ये साजरा होतोय, तायवानमध्ये साजरा होतोय. अनेक देशांमध्ये जागतिक आदिवासी दिवस, ज्या ज्या देशांमध्ये आदिवासी आहे त्या त्या देशामध्ये आदिवासी दिवस साजरा होतो. आणि एक भाऊ, मला एक सांगायचं की एक गोड गैरसमज आहे की आदिवासी फक्त भारतात आहे. आदिवासी भारतात नाहीये, जगातले 160 देशांमध्ये, 120 देशांमध्ये आदिवासी. म्हणजे लोक म्हणतात सौदी अरब फक्त इस्लाम आहे, पण तिथं पण आदिवासी. तर ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायला लागणार आहे की आपण फक्त भारतापुरते नाहीये, आपण जगावर राज्य करणारा समाज आहे आणि आपल्याला आपल्या समाजाला दिशा द्यायला पाहिजे. आज काय होते की लोकांच्या भावनांशी खेळलं जात आहे, लोकांना खोटे आश्वासन दाखवले जातात आहे आणि या खोट्या आश्वासनावर काही लोक सत्तेच्या खुर्चीवर बसतात आणि मग गाड्या घेतात, घोडे घेतात, बंगले बांधतात, हे करतात आणि आपली दुरावस्था करतात. हे थांबवण्यासाठी आपल्याला विचारपूर्वक येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारपूर्वक निर्णय घ्यायला लागत आणि चांगल्या लोकांना संधी द्यायला लागत. जसं आता लोकांनी सांगितलं की धुळे शहरात मी 250 बोरवेल केले. मी जेव्हा हे 250 बोरवेल केले, अनेक ठिकाणी 2 वर्षे शहरात फिरत असताना मला दिसलं की इथं झालेले विकास कामं हे निकृष्ट दर्जाचे आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि हे भ्रष्टाचाराचे जे महामेरू आहे त्यांचा पर्दाफाश करण्यासाठी मी विधानसभा निवडणुकीत आपल्यापाशी आपले आशीर्वाद रूपी मतं मागायला जरूर येणार आहे. आणि हे भ्रष्टाचारांचं चोरांची लंगोटी हे यांची उघडल्याशिवाय मी राहणार नाही, हे तुम्हाला आज शब्द देतो.